काल महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाला. राज्यात यंदाही कोकण विभागाने अव्वल स्थानी बाजी मारली तर लातूर पॅटर्न थोडासा मागे पडताना दिसलाय. पण या सगळ्यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची लेक Vaibhavi Deshmukh हिचंही देखील हे 12वीचं वर्ष होतं. Vaibhavi Deshmukh हिने विज्ञान शाखेतून तब्बल 85 पेक्षा जास्त टक्केवारी मिळवून यश संपादन केलंय. संतोष देशमुख यांची गेल्या वर्षी 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा भला मोठा डोंगर कोसळला. तोंडावर बोर्डाची परीक्षा असूनही बापाला न्याय मिळावा यासाठी लढवी लेक सतत लोकप्रतिनिधींच्या भेटीगाठी घेत न्यायाची विनंती करीत महाराष्ट्रभर फिरत होती. अखेर अशा खडतर परिस्थितीवरही मात करत काल संतोष देशमुख यांच्या लेकीनं Vaibhavi Deshmukh हिने 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं आहे. वडिलांच्या हत्येनंतर हतबल झालेल्या वातावरणात राहून रोज न्यायाच्या प्रतीक्षेत राहून तिने एवढं मोठं यश कसं मिळवलं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, नुकताच 12वीचा निकाल लागलाय. यंदा 12वीचा निकाल तब्बल 91% लागला असून यात कोकण विभागाने बाजी मारली. कोकण विभागाचा निकाल तब्बल 96.74% लागलाय. यंदाच्या निकालात देखील मुलींनीच बाजी मारली आणि यात Vaibhavi Deshmukh या संतोष देशमुखांच्या लेकीचाही समावेश आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024 मध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. याच वर्षी संतोष देशमुख यांची लेक 12वीच्या परीक्षेच्या अभ्यासाची तयारी करत होती. आपल्या वडिलांची हत्या झाल्यानंतर अत्यंत बिकट काळात तिने अभ्यास करत ती परीक्षेला सामोरे गेली होती. तोंडावर बोर्डाची परीक्षा असूनही बापाला न्याय मिळावा यासाठी लढवी लेक सतत लोकप्रतिनिधींच्या भेटीगाठी घेत होती व न्यायाची विनंती करत महाराष्ट्रभर फिरत होती. पण त्या गंभीर घटनेनंतर वैभवीचं मन आतून खूप तुटलं होतं. घरचे जेव्हा न्याय मागण्यासाठी इकडून तिकडे वनवन हिंडत होते, आंदोलनाला बसत होते, नेत्यांच्या गाठीभेटी घेत होते, मुख्यमंत्र्यांना आपल्याला न्याय देण्याची विनंती करत होते, तेव्हा वैभवी सुद्धा आपले काका धनंजय देशमुख यांच्या जोडीला ठामपणे उभी होती. पण न्याय मागण्यासाठी इकडून तिकडे वनवन हिंडत असतानाही या लेकीने हार मानली नाही. बापाची स्वप्ने जिवंत ठेवून ती रात्रीचा अभ्यास करण्याची इच्छा नसतानाही अभ्यास करत अशा खडतर परिस्थितीवरही मात करत संतोष देशमुख यांच्या लेकीने Vaibhavi Deshmukh हिने 12वीच्या विज्ञान शाखेतील परीक्षेत घवघवीत यश मिळवले. Vaibhavi Deshmukh सायन्सला होती. तिला इंग्रजीमध्ये 63 गुण, मराठीमध्ये 83 गुण, मॅथेमॅटिक्समध्ये 94 गुण, फिजिक्समध्ये 83 गुण, केमिस्ट्रीमध्ये 91 गुण आणि बायोलॉजीमध्ये 98 गुण असे 600 पैकी 512 गुण मिळवले आहेत. वडिलांच्या आठवणी आणि न्यायासाठी लढण्याची जबाबदारी मनात घेऊन वैभवी आता पुढील शिक्षणासाठी सज्ज झाली आहे. या निकालानंतर तिच्या वडिलांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. माध्यमासमोर प्रतिक्रिया देताना मात्र वडिलांच्या आठवणीने ती गहिवरली.
आज मिळालेले गुण आनंद देणारे असले तरी वडिलांच्या अनुपस्थितीने तो आनंद अधुरा आहे. त्यांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या साथीने हे यश मिळवलं आहे. आज खंत या गोष्टीची आहे की सर्वजण सोबत आहे, पण माझे वडील माझ्यासोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडणार नाही. आजच नव्हे तर यापुढे कधीच पडणार नाही. पण मी माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार आहे, असं म्हणत तिने आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. ज्यांनी वडिलांना मारले त्यांना लवकरात लवकर फाशी द्यावी. एक आरोपी अद्यापही फरार आहे, त्याला अटक करावी. आमचे कुटुंब उघड्यावर पडले आहे, अशी मागणीही यावेळी वैभवीने पुन्हा एकदा केली. गावातील ग्रामस्थांनी वैभवीला कौतुकाची थाप दिली. यावेळी देशमुख कुटुंबातील लोकांचे डोळे डबडबले होते. पण मंडळी, 12वीच्या निकालानंतर वैभवीचं महाराष्ट्रभरातून कौतुक होत आहे. मात्र आज तिचं कौतुक करायला तिचे वडील तिच्यासोबत नाहीत, याचं मोठं दुःख वैभवीला आहे. वैभवीच्या डोळ्यातील अश्रू तिच्या आनंदी क्षणात अनेकांचे डोळे पाणवणारे ठरत आहे. माझी नीटची परीक्षेची देखील तयारी सुरू आहे, परंतु काल झालेल्या नीटचा पेपर मला अवघड गेलेला आहे. त्याच्यात स्कोरिंग कमी येत आहे, पण मी हार न मानता माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार आहे, अशी जिद्द देखील तिने बोलून दाखवली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुखांच्या लेकीला फोन करत 12वी परीक्षा अतिशय चांगले गुण मिळवत उत्तीर्ण केल्याबद्दल अभिनंदन करत शुभेच्छा दिल्यात. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवीला पुढे जे शिक्षण घ्यायचं आहे ते शिक्षण घे, आम्ही तुझ्या पाठीशी कायम आहोत, असे आश्वासन दिले. तसेच दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देखील मिळेल असे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. सोबतच देवेंद्र फडणवीस यांनी वैभवी देशमुखला पत्रसुद्धा लिहिले आहे. त्यात 12वीच्या यशाबद्दल अभिनंदन केलं आहे. आंबेजोगाईचे SDO Deepak Wajale यांनी प्रत्यक्ष भेटून मुख्यमंत्र्यांचे हे पत्र वैभवी देशमुखला दिलं आहे. पण मंडळी, संतोष देशमुख यांचे अचानक वैभवीच्या डोक्यावरील पितृछत्र हरवल्यानंतरही आणि घरची बेताची परिस्थिती असतानाही न डगमगता आयुष्याला नवी दिशा देऊ शकणाऱ्या 12वीच्या परीक्षेत 85.13 गुण मिळवणे हे नुसते कौतुकास्पद नाही तर आदर्शवत आहे. वैभवीच्या यशाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती पहिल्यांदाच बघत असाल तर आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.